हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मजेत. तर मी, पृथ्वी आणि पृथ्वीची बाबा आम्ही न्यू फ्लॅट पाहायला गेलो होतो. तर हा 1 BHKच होता. किचन छान होतं, मॉड्युलर किचन होतं, पण किचनची हाईट जरा जास्त होती, त्यामुळं तर मला नाही आवडलं. आणि अजून एक कारण म्हणजे त्यामध्ये कबर्ड नव्हतं, बाथरूममध्ये बेसिंग नव्हतं आणि हे आपलं गिझर पण नव्हतं. तर मग मी थोडं कन्फ्यूज होते. तर मग घरी आल्यानंतर आपली नेहमीची कामं मी आवरून घेतली. तर मग कारभारी म्हटले, अजून दुसरीकडं रूम पाहायची का? तर आम्ही आमच्या एरियामध्ये सगळीकडं पाहिलं, पण कुठं रूम काही भेटली नाही. मग आमच्याच म्हणजे आम्ही जिथं राहतो ना तिथूनच आमच्या सोसायटीमध्येच जस्ट विचारलं की रूम खाली आहे का, तर ही रूम आम्हाला दाखवली. तर हा पण 1 BHK होता. याचं किचन पण तसंच छान होतं आणि हाईटनी पण मापात होतं. तर म्हटलं मग हाच घेऊया. तर याचं रेंट आम्हाला 11,000 सांगितलेलं, पण म्हटलं पाहूया. तर मग 10,000 त्यांनी केलं आणि रूम पण बऱ्यापैकी मोठ्या आहेत आणि गॅलरी पण आहे. आणि बाकी जे आपल्याला सुखसोयी लागतात, म्हणजे बाथरूममध्ये सगळं व्यवस्थित होतं, थोडंसं खराब होतं तर त्यांनी आम्हाला रिपेअर करून दिलं. आणि हॉल पहिल्या हॉलपेक्षा हा हॉल मोठा होता आणि गॅलरी पण मोठी होती. तर आधी दाखवलेली रूमला गॅलरी नव्हती, तर ह्या रूमला गॅलरी होती. आणि रेंट पण तरी थोडं जास्त होतंच, पण म्हटलं ठीक आहे. तर मग दोन्हीमध्ये कन्फ्यूज होतं, तर शेवटी आम्ही हीच रूम फायनल केली. तर यामध्ये कबर्ड वगैरे सगळं व्यवस्थित होतं आणि पहिलं ज्या रूममध्ये कबर्ड होतं ना त्यापेक्षा थोडंसं छोटं आहे, पण म्हटलं ठीक आहे. तर मग सगळ्याच गोष्टी आपल्या मनावर काही होत नाही. तर मग हे कबर्ड असं हॉलमध्ये होतं, तर मग आम्ही नंतर त्याला बॅक म्हणजे बेडमध्ये शिफ्ट करून घेतलं. तर मग कारभारी म्हटले आता आपलं सामान पॅक करायला सुरुवात करावी लागेल. तर मग मी माझ्याकडे एक मोठा बॉक्स होता. ज्यावेळेस आम्ही कोलकात्याहून इकडं सामान शिफ्ट केलं, म्हणजे आम्ही सगळेच इकडं शिफ्ट झालो, त्यावेळेस मी हा बॉक्स त्यांच्याकडून ठेवून घेतला होता, जे सामान शिफ्ट करून देतात आपल्याला त्यांच्याकडून. तर मग त्यामध्ये मी त्याला व्यवस्थित चिकट टेप वगैरे लावून घेतलं आणि त्यामध्ये सगळं जे किचनचं आपले बरण्या म्हणा किंवा तुम्ही जार म्हणत असतील तर जार, ते सगळे व्यवस्थित हे एका खोक्यामध्ये मी भरून घेतले. ज्या काही काचेच्या वगैरे बरण्या असतील त्या सगळ्या मी यामध्ये भरून घेतल्या. असे बॉक्स वगैरे आपल्याकडं बरेचसे काही सामान वगैरे आणल्यावरती पण उपलब्ध होतं, तर ते फेकून न देता त्याचं खालची चिकट टेप वगैरे काढून त्याला एकदम असं फ्लिप करून बेड खाली वगैरे असं कुठंतरी एका ठिकाणी ठेवून द्यायचे की जेणेकरून आपल्याला असं पुढं कधी पण ते कामाला येतात. तर मला बरंचसं सामान पॅक करायचं होतं, किचनचं पण, बेडचं पण, सगळंच, सगळं म्हणजे सगळं सामान मला एकटीला पॅक करायचं होतं. तर मग मी छोटे छोटे असे बॉक्स घेतले आणि त्यामध्ये काही डेली वापराचे कपडे वगैरे असतील ते सगळे पॅक केले आणि जे चांगल्या चांगल्या साड्या वगैरे, चांगले चांगले ड्रेसेस वगैरे असतील तर ते मी मोठ्या बॅगमध्ये पॅक केले. तर इथं पोटमाळ्यावरती पण बरंच सामान होतं, ते सगळं मला पॅक करायचं होतं. मग मी पहिलं बॅग काढली. बॅगेला मी एकदम असं व्यवस्थित पॅक करून ठेवत असते, जेणेकरून ती जास्त खराब होत नाही आणि आपल्याला जेव्हा लागेल तेव्हा पटकनी लगेच उपयोगात आणता येते. तर एक अशा मी बॅगा भरून ठेवलेल्या होत्या, जेणेकरून आपल्याला सगळ्या बॅगा एकाच ठिकाणी सापडतात. नाहीतर काय होतं, अचानक आपल्याला कुठं जायचं असतं आणि बॅगच सापडत नाही, मग खूप मोठा प्रॉब्लेम होतो. तर मग ज्या चांगल्या चांगल्या साड्या आहेत त्या सगळ्या व्यवस्थित मी अशा बॅगेमध्ये भरल्या आणि बऱ्यापैकी म्हणजे मला जेवढं शक्य होईल तेवढं मी सामान पटपट पटपट भरण्याचा प्रयत्न केला. हे काही वापरातले कपडे होते ते पण पॅक केले.
टाकले खोक्यात.
मी
टाकले मुझको काय?
नको उचकू. तर संध्याकाळी कारभाऱ्यांनी येताना पिझ्झा आणलेला, मग मस्त पिझ्झ्यावर ताव मारून घेतला. तर डीमार्टचा हा पिझ्झा मला खूप म्हणजे खूप आवडतो आणि एकदम कमी रेटमध्ये म्हणजे 150 रुपयामध्ये भेटतो आणि खूप छान टेस्टी असतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुमच्याजवळ कुठे आसपास डीमार्ट असेल तर. कसे?
छान.
त्यावरती चीज पण खूप टाकलेलं असतं आणि एकदम छान म्हणजे एकदम मस्त, मला तर खूपच आवडतो. आणि डीमार्ट आमच्यापासून म्हणजे आम्ही जिथं राहतो त्यापासून खूप जवळ आहे, त्यामुळे घरी आणूपर्यंत पण तो थंड होत नाही. तर मग ज्वेलरी वगैरे मी सगळं काही असं व्यवस्थित बॅगांनी भरून ठेवलं आणि एका गोणीमध्ये सगळी भांडी वगैरे भरून ठेवली. तर असा एवढा सगळा पसारा आम्हाला शिफ्ट करायचा होता. तर मग आम्ही लोकल शिफ्टिंगचे विचारपूस केली, तर ते काका बोलले की 1000-1200 रुपयामध्ये आम्ही तुम्हाला सामान शिफ्ट करून देऊ, जास्त काही लांब नव्हतं. तर ही आमची आधीची रूम होती, इतका छोटासा हॉल होता ना, पण तरी पण आम्ही 1.5 वर्ष या रूममध्ये ॲडजस्ट केलं. आणि झालं काय, रूम बदलायची मेन कारण सांगते तुम्हाला. आम्हाला अचानक फोन आलेला की रूमचं रेंट वाढणार आहे. म्हणजे आम्ही पहिला 8,000 द्यायचो ना, तर डायरेक्ट त्यांनी 11,000 केलेलं. पण आम्ही त्यांच्यासोबत बोललो की आम्ही 8.5 वगैरे देऊ.
तर ते ब्रोकर बोलले की यामध्ये काही चेंजेस होणार नाही, तुम्हाला 11,000च पे करावे लागतील. तर मग आम्ही म्हटलं 11,000 पे करण्यापेक्षा मग दुसरीकडे रूमच पाहूया. तर आम्ही नवीन रूममध्ये एवढा सगळा पसारा शिफ्ट केलेला आणि आमच्या लग्नाची जी फ्रेम आहे ती पण मग मी त्या काकांकडून भिंतीवरती शिफ्ट करून घेतली. आणि ही रूम आहे सामान शिफ्ट केल्यानंतर काही अशी दिसत आहे. तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंट करा. आणि बरंचसं सामान मला अजून शिफ्ट करायचं बाकी आहे. आता न्यू रूम असल्यामुळं सगळं एकाएकी काही शिफ्ट करणं मला लगेचच्या लगेच पॉसिबल झालं नाही. बरीचशी भांडी मी अशी काही खालीच ठेवून दिलेली आहे आणि बरीचशी किचनमध्ये सेट केलेली आहेत. तशी जास्त काही फारशी भांडी वगैरे नाहीत, पण जे रेग्युलर आपल्याला लागतात तीच आहेत. पण मग बऱ्यापैकी मी सगळं एका दिवसात आवरून घेतलं. आणि मग पृथ्वीचं पण रेग्युलर स्कूल चालू असतं आणि तरी आम्ही सामान रविवारीच पाठवून घेतलं की जेणेकरून जेवढं होईल तेवढं आपल्याला शिफ्ट करता येईल. मग मी बऱ्यापैकी सगळं व्यवस्थित लावून घेतलं आणि मस्त असं इथं गॅलरीमध्ये इतकी खूप छान म्हणजे इतकी भारी हवा येते ना, दिवसभर असं एकदम फ्रेश वाटतं. तर मग सगळं शिफ्ट केलेलं आहे. आणि बाथरूमचं पण काय जे खराब होतं ते सगळं त्यांनी व्यवस्थित आम्हाला करून दिलेलं आहे. हे बाथरूम पण त्या रूमपेक्षा मोठा आहे. तर मग ह्या रूमचं रेंट आम्हाला त्यांनी 11 म्हणायचे पण आम्ही 10वर फिक्स केलं. तर मग संध्याकाळी सगळं आवरून झाल्यानंतर मस्त असा कडकडीत चहा केला आणि मस्त चहाने थकवा दूर झाला. तर ही ॲमेझॉनवरची पावडर आहे, एकदम चहाचं प्रीमिक्स आहे. तर मी अजून काही बॉटलमध्ये भरून ठेवलं. तर सकाळी उठल्यानंतर पृथ्वीला स्कूलला जायचं होतं, मग म्हटलं काय करावं, तर मस्त पालकचे पराठे केले आणि त्यासोबत त्याला लोणचं दिलं की जेणेकरून नुसते कोरडे पराठे त्याला आवडायचे नाही म्हणून फर्स्ट टाईमच मी ट्राय केले होते. तर त्याला खूप आवडले. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि स्नॅकमध्ये त्याला पोहे दिले होते. तर त्याचं सगळं आवरून मी पृथ्वी आम्ही स्कूलला गेलो. त्याला मी स्कूलला सोडून पाठीमागे आले. त्याला मला रोज त्याला सोडवायला पण जावं लागतं आणि रिटर्न आणायला पण जावं लागतं. जास्त काही लांब नाही आहे, थोडं जवळच आहे. मग मी कपडे धुवून वरती टेरेसवरती नेऊन टाकले. टेरेसवरती कपडे धुवायची पण सोय आहे, वाळवायची पण सोय आहे. आणि वरती गेल्यानंतर बिल्डिंगच्या समोरून एकदम थोड्याच अंतरावर इतका छान हा तलाव दिसतो ना, इतकं भारी फ्रेश वाटतं ना, एकदम गावाकडचा अनुभव येतो. गावाकडं कसं तळ्याच्या काठी आपण फिरतो तसंच एकदम अनुभव येतो. तर आता नवीन रूम म्हटलं की सगळं सामान तिकडचं इकडं आणल्यामुळं बऱ्याचशा काही गोष्टी.
अशा ज्या भिंतीवरती मी चिटकून लावलेल्या होत्या हँगरला, त्या आता सगळ्या काढून आणल्या होत्या. तर मग त्यासाठी मी हे ऑल हुक मागवले होते आणि त्याच्यामध्ये हँगर पण आहेत, दोन प्रकारचे आहेत. तर मी याचा छोटासा व्हिडिओ पण चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर अशा पद्धतीने मी हे हँगर भिंतीवरती शिफ्ट करून घेतलं. तर झालं काय, ह्या किचनला अशा ट्रॉलीज नाहीत, नॉर्मल कप्पे आहेत सगळे. पण मग काय करायचं म्हणून मी काय केलं, हे हँगरवरती हँग करून घेतलं आणि त्याला आता व्यवस्थित सगळे मी माझ्याकडे जे चमचे काही जे आहे ते सगळं असं व्यवस्थित अडकून ठेवलं. तर ह्या स्टिकरने इतकं ते म्हणजे इतकं पॅक चिटकून बसतात ना, एकदा लावले का अजिबात निघून पडत नाही. एकदम नंबर 1 क्वालिटी आहे. तुम्हाला जर हवं असेल तर मला कमेंट करा, तुम्हाला लिंक भेटून जाईल. आणि जास्त काही महाग नाही, आपलं 100-125च्या आसपास येऊन जातात. आणि जवळजवळ त्याच्यामध्ये 20 हुक आलेले आहेत. काही असे स्क्रू म्हणजे असे खिळ्या टाईप आणि काही आपले हँग करायचे. तर इथं बँगलोरमध्ये होतं काय, एक खिळा ठोकायचा म्हटलं ना भिंतीवर तर 50 रुपये घेतात. आणि मग असं प्रत्येक ठिकाणी जर खिळे पाडायचे म्हणले अवघड होऊन बसतं. चला तर मग तुम्हाला पण हवं असेल, जर तुम्हाला आवडलं असेल तर मला कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आमचा नवीन फ्लॅटचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का, मला कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.